नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला तीन कलरमध्ये लटकन कसे बनवायचे हे शिकवणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि एक छानशी कमेंट टाकायला विसरू नका. तर हा व्हिडिओ मी कसा बनवला आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर आता मी ह्या तीन कलरमध्ये कपड्याच्या पट्ट्या कापून घेतलेल्या आहे. साधारण बारा इंच लांब आणि दोन इंच रुंद अशा ह्या पट्ट्या केलेल्या आहे. पट्टीला व्यवस्थित फोल्ड करून घेतली आहे, म्हणजे डबल फोल्ड केली आहे आणि त्याच्यावरती मी बारीक बारीक प्लेट्स टाकून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अजूनही दाट प्लेट्स टाकू टॅ टाकू शकता किंवा अजून विरळही टाकू शकता आपल्या आवडीनुसार. तर अशा प्रकारे मी सर्व पट्टीवरती प्लेट्स टाकून घेतल्या आणि आता मला ती लटकनला अटॅच करायची आहे. तर मी हा व्हाईट कलरचा कपडा घेतलेला आहे, त्रिकोणी शंखाच्या आकाराचा. त्याच्यावर आता आपल्याला ही हिरव्या कलरची फ्रिलची लेस आपल्याला त्याच्यावरती शिवून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा प्रकारे पाव इंच अंतर खाली सोडून व्हाईट कपड्यावरती ग्रीन कलरची लेस अटॅच करून घेतलेली आहे. आता मी त्यावरती त्याच कलरची ग्रीन लेस लावणार आहे, कारण मला तिरंगी लटकन बनवायचं आहे, त्यामुळे मी त्याच कलरमध्ये लेस लावणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेगळाही कलर वापरू शकता, लटकनचा वेगळाही कलर तुम्ही करू शकता. तर ही ग्रीन कलरची लेस मी आता फ्रिल आपण जिथे अटॅच केली त्यावरच अगदी ठेवून घेणार आहे. तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरमध्ये केलं तरी छान दिसेल, कारण आपण हे जे घरी बनवलेले लटकन असताना ते जास्त टिकतात. मार्केटमध्ये जे आपण रेडीमेड लटकन घेतो त्याचे मणी वगैरे सर्व एकदा दोनदा वॉश केले की लगेच खराब होऊन जातात, काळे पडतात. तसे हे कपड्याचे लटकन जर बनवले तर ते खराबही होत नाही आणि तुम्ही कसे पण म्हणजे ते धुवू शकता. तर व्हाईट फ्रिल मी अटॅच केली आहे आता आणि त्याच्यावरती व्हाईट कलरचीच लेस मी लावणार आहे. तर आपला खूप कमी वेळेत आपलं हे लटकन तयार होणार आहे आणि खर्चसुद्धा खूपच कमी कमी पैशात छान आपलं लटकन तयार होणार आहे. आणि असेच मी छान छान व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकत राहणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्र मै मित्रमैत्रिणींमध्ये ते शेअर करा.
तर अशा प्रकारे आपल्या तिन्ही फ्रिल लावून झालेले आहे. तिन्ही पण फ्रिलवरती मी तीन कलरमध्ये लेस पण अटॅच केलेले आहे. आता आपल्याला मध्यभागी नॉट ठेवून गोल्डन कलरची नॉट मी इथे घेतलेली आहे. नॉट ठेवून आता आपल्याला लटकनला वरतून शिलाई टाकून घ्यायची आहे. तर जिथे आपण नॉट ठेवतो तिथं शिलाई पक्की करायची, जेणेकरून नॉट निघणार नाही बाहेर. तुम्ही बघू शकता आता मी सुलट करून दाखवते नॉट. खूप सुंदर असं आपलं हे लटकन तयार झालेलं आहे. कमी वेळेत कमी खर्चात खूप छान दिसतंय. तुम्ही हे तुमच्या मुलांना शाळेमध्ये काही प्रोजेक्ट वगैरे असतं, काही कार्यक्रम वगैरे असतं, त्यासाठी ड्रेसलाही तुम्ही अटॅच करू शकता किंवा त्यांचे काही प्रोजेक्ट वगैरे असले तिथे पण वापरू शकता. आता मी तुम्हाला दुसरा लटकन कसं बनवायचं ते एकदम सिंपल आहे. मी तीन त्रिकोण एकमेकावर जॉईन करून घेतलेला आहे आणि तिन्ही कलरच्या लेस मी त्याच्यावरती अटॅच करणार आहे. अगदी कमी वेळेत हे लटकन तयार झालेले आहे आपले. तुम्ही बघू शकता मी आता व्हाईट कलरची लेस लावून घेतलेली आहे आणि नंतर ऑरेंज कलरची आपल्याला लेस अटॅच करायची आहे. आणि खूप कमी वेळेत आपले हे लटकन तयार झालेले आहे. तुम्हाला हे माझे लटकन कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपले दोन्हीही लटकन तयार झालेले आहे. मी तुम्हाला ते सुलट करून दाखवते. तर तुम्हाला माझे हे लटकन शिवलेले कसे वाटले मला नक्की कळवा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. Thank you.